नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण छान असं टोपडं शिवणार आहोत. हे कापड आपण घेतलेलं आहे टोपड्यासाठी, त्याची आपण लांबी घेतलेली आहे 10 इंच आणि रुंदी म्हणजे उंची घेतलेली आहे 8 इंच. ते कापड आणि अस्तर दोन्ही आपण एकसारखे घेतलेले आहे, एका मापाचे. त्यासाठी एक पट्टी लागणार आहे, त्याची रुंदी घेतलेली 3 इंच आणि लांबी घेतलेली 10 इंच, म्हणजे आपण जेवढं कापड घेतलं तेवढं. आणि ही पट्टी एक ती आपल्याला बंद लावण्यासाठी लागणार आहे. आता हे कापड आपण फोल्ड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर एका साईडनं 1.5 इंच असं माप टाकायचं आहे, 1.5 इंच घ्यायचं आहे आणि गोल सर्कल करून घ्यायचं आहे आणि हे कट करायचं आहे. हे आहे ती जन्मल्यापासून ते 3 महिन्याच्या बाळापर्यंत आरामात बसू शकतो. असे तयार झाले. आता याला आपण पूर्ण टीप मारून घ्यायची आहे. तुम्हाला जर मोठा हवा असेल तर तुम्ही याच्यापेक्षा मोठे मापे घेऊ शकता, पण हे लहान बाळाला आरामात बसू शकतं. आता याला आपण पूर्ण टीप मारून घेतलेले पाहू शकता तुम्ही. मी हे कापड सरळ करून घेते, एकसारखं करून घेते, तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता हे तयार झाले. या दोन्हीचा मध्ये घेऊन थोडासा कट मारायचा, एकसारखं आपण हे करून घ्यायचं आहे. गोल राऊंड आहे, त्या साईडनेही छोटा कट मारून घ्यायचा, पाहू शकता.
आता आपण ही एक पट्टी घेतलेली आहे, त्याची लांबी आपण रुंदी घेतलेली आहे 3 इंच आणि लांबी घेतलेली आहे 10 इंच. म्हणजे जेवढं कापड आपण घेतलं होतं त्या मापाचीच पट्टी पण घेतलेली आहे. त्या पट्टीलाही मध्यभागी थोडंसं कट मारून घ्यायचा. पट्टी खालच्या साईडनं ठेवून घ्यायची आहे आणि अस्तरच्या साईडवर येईल अशा आपण आता त्याला छोट्या छोट्या प्लेटा मारून घेणार आहोत. प्लेटा या छान आणि एकसारख्या आल्या पाहिजेत. तुम्हाला जर यातून मोठं शिवायचं असेल तर तुम्ही यात मापे वाढवू शकता. प्लेटा बघा, एकसारख्या प्लेटा घ्यायच्या आहेत. आता एका साईडच्या आपल्या प्लेटा मारून झालेल्या आहेत, तर दुसऱ्या साईडलाही आपण तशाच पद्धतीनं मारून घेणार आहोत. जेवढ्या ह्या साईडला प्लेटा टाकल्या तेवढ्याच त्या साईडलाही टाकून घ्यायच्या आहेत, म्हणजे ते दिसायला कसं छान दिसतं. तुम्ही पाहू शकता. आपल्या आता दोन्ही साईडच्या प्लेटा मारून तयार झालेल्या आहेत. आता ही पट्टी परत पलटून घ्यायची आणि ती फोल्ड करून 1 इंच होईल एवढी रुंदीची मारून घ्यायची. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या.
आपण कापडापेक्षा पट्टी वेगळ्या कलरची घेतलेली आहे, त्यामुळे त्या टोपड्याला छान लुक येईल. अस्तर पण आपण मऊ घेतलेला आहे, जेणेकरून बाळाला टोचणार नाही. आता ही कपाळावरची पट्टी आपली तयार झालेली आहे. ही आपण आता एक पट्टी घेतलेली आहे, 2 इंच रुंदी आणि 22 इंच लांबीची. मी दाखवते तुम्हाला. ते आपल्याला टोपड्याचा बंद लावण्यासाठी लागणार आहे. त्याचा मध्य घ्यायचा आहे आणि छोटासा कट लावायचा आहे. तर ती पट्टी आणि टोपड्याला जो कट दिला होता ते दोन्ही एकमेकावर ठेवून घ्यायचे आहेत आणि आपल्याला ती आता पट्टी जोडून घ्यायची आहे मधल्या भागात. ती पट्टी आता आपली जोडून झालेली आहे. आता ती पलटी मारून घ्यायची आणि फोल्ड करायचे. पाहू शकता. आवडल्यास चॅनलला एक लाईक नक्की करा.